आपण आज दाती गाव आहे, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. आज तारीख आहे 11 ऑक्टोबर 2025. ऊस कधी लावला भाई?
सर, हे आपला ऊस लावला 15 ऑक्टोबर 2024 मध्ये.
म्हणजे आता आज 11 ऑक्टोबर आहे, येणाऱ्या 15 तारखेला.
15 तारखेला 12 महिने कंप्लीट.
12 महिने होते समजा, है ना? बरं, आता अरुण सर, आपल्या ह्याला बिना प्रक्रियापासून प्रोडक्ट वापरले?
हो.
काय काय वापरले?
ग्रीन प्लॅनेटचं सगळं वापरलं, भूमी पॉवर वापरलं, DAP from DAP वापरलं, DAP वापरलं. आणि हे नायट्रोकिंग आणि ग्रो हे दोन्ही वापरले.
फवारणी.
दोन फवारणीमध्ये.
बरं बरं येणाऱ्या 15 तारखेला 12 महिने होते होतं. तर थोडं कांड मोजावर भ्या, खालचं खालचं कांड आहे.
एक, दोन, तीन, चार, सहा, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27 आणि 28 कांडे.
पाच, सावकाश. 8, 9, 10, हा, 19. फलवाकडं. 22, 24, 26, 28 व 28 काढले समजा.
29 चालू आहे.
29 चालू आहे, है ना? 12 महिन्यामध्ये.
12 महिने.
बरं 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 तर हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी?
समाधानीच हो.
<laughs> सर, रासायनिक मध्ये ह्याच्यामध्ये फरक काय आहे?
फरक म्हणजे सर, याच्यामध्ये उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ आहे आणि समजा पूर्ण जे समजा पीक आहे, त्या पिकाची वाढ आणि पिकाची समजा वजन क्षमता जी आहे ती वाढलेली आहे.
हो हो अच्छा, क्वालिटी.
क्वालिटी.
बरं, पतंग साहेब, रोग कुठला ह्याचा रोग?
रोग कुठलाच नाही.
प्रत्येकात नाही सर, कुठेच नाही.
कुठलाच रोग आहे ना?
नाही कुठे.
बरं बरं आणि आता तुम्हाला अमोल सर सर्व्हिस द्यायचं. अमोल सरची सर्व्हिस चांगली आहे का सर?
हो.
चांगली आहे.
चांगली आहे ना? बरं बरं तर ते आपण थोडंसं दाखवा बरं मला. बघा, एकच ऊस नाही तर हां, पूर्ण ऊस तुम्हाला कुठलाही असो एक समान आहे.
पूर्ण ऊस आहे सर. एक समान आहे.
आणि कांड्याची लांबी?
लांबी 28 ते 30 पर्यंत.
कांड्याची लांबी पण जास्त आहे ना?
हो.
असं नाही तर खालचे कांडे कसे राहते तर?
नाही नाही, कांड्याची लांबी सुद्धा सर 6 इंचाच्या वरीच आहे.
हां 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 म्हणजे खालचे कांडं बुटकं नाही.
नाही नाही, लांब आहे.